आपल्याला काय माहितीमध्ये त्रास झाला हे तुम्हाला माहिती आहे सगळ्याला मला सगळ्यात जास्त त्रास झाला नवीन भाजपचे येणारे लोकांनी काम केलं नाही हे सगळ्यालाच माहिती आहे मी कस तरी निवडून आलो जनतेच्या शेवटी लोकांचं पाच वर्षाचं काम होतं माझ पाच ला उठायचं लोकांची सेवा करायची मोती लग्न एक सोडायचं नाही कोणी झोपडपट्टीचे असतील कोणाचे कशाचे असेल तरी तयारच तयार वाढदिवस असो बासश असो तरी आपण कमी पडलो म्हणजे साडेतीन हजार काय मतान ना आणलेलं नाही म्हणून आपली तर पन्नास हजारची लीड पाहिजे होती आपण कुठं कमी पडलो म्हणजे आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे काय माझी चूक झाली हे आत्मपरीक्षण करावं लागणार आहे त्याच्यामुळे आपण कुठं कमी होणार हे आपल्याला कळायला पाहिजे आपण एवढं काम करून आपे कमी पडत आहे आणि महानतीच्या प्रदाधिकार्यांनी सहकार्य करायला पाहिजे ठीक आहे जुन्या यांनी सहकार्य के केलं आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठे सहकार्य केलं आपल्याला पैसे वाटले आपल्या हृदयाला माझ्या माणसासोबत पैशे आहे त्याच्या बैठक सगळं मॅनेज करेल भाऊ पत्रकारला सगळ्याला माहित आहे म्हणजे हे गोष्टी काय आणि त्यांनी मी आज महायुतीचं सरकार आहे मी पडलं कोण काय केलं असतं मला सांगा ना त्याने आले असते का आपल्या सावरायला नाही नाही भाऊ आता महायुती सरकार आहे त्याने मी सहकार्य करायला पाहिजे ना असं कसं मला सांगा त्याने आपल्या युद्धात पैसे वाटले हे कळायला पाहिजे ना आपला अन्याय झाला म्हणजे मला पाठव मला इलेक्शन झालं मला माहिती त्याच्यामुळं आपण मी आता ठीक आहे महायुतीचा आपला धर्म पाळायचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत अजित पवार साहेब राष्ट्रवादी तीन युती तिघाची युती आहे तिघाचं नेतृत्व आपल्याला म्हणजे आपल्याला एकत्र येऊन काम करायचं त्याला कळायला पाहिजे ना आपली ताकद किती आपली ताकद दाखवा लागणार आहे आपल्याला आज मला सांगा काँग्रेसचे पाच नगरसेवक त्यावेळेस आहेत नगर माझी आपली ताकद नाही का आपण पंधरा दहा चे पीस करू शकतो दहा म्हणजे आपल्याकडे ताकद नाही का त्याला गरज आहे ना उद्या महापालिकेवर सत्ता आपल्याला नाही आपली आपल्याला वैयक्तिक स्थानिक जिल्हा परिषद आहे त्याच्यामुळे पूर्ण ताकद आपल्याला कामाला लावायची त्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आपला संवाद साधणार आहेत त्याचं मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला मार्गदर्शन सगळ्याला लाभणार आहेत त्या हिशोबाने आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचंय त्याने जर महायुतीचं धर्म पाळत आपण पाळत त्याने पाळत नसले तर मग आपण मुख्यमंत्री साहेबांची मुख्यमंत्री विचार आपले काय आहे ते सांगतील आपल्याला काय करायचं त्या हिशोबाने आपल्याला भविष्यामध्ये काम करायचंय त्याच्यामुळे आपल्याला आपण दिलेला शब्द आपण पाळणार आहे माणसा आपण शिवसेनिक आहे बाळासाहेबांची शिवसेने त्याच्यामुळे आपल्याला सांगायची काही जास्त गरज नाही एकदा शब्द दिला बाळासाहेब ठाकरे देखील मागा हलणारा माणूस तसंच आपल्याला